कथेचं शीर्षक आहे फक्त हिक म्हण. कोणे एके काळी असंख्य जीवांनी भरलेल्या या सृष्टीमध्ये बडबड करणे हे पाप मानले जाई. या काळात एका शहरात एक व्यक्ती राहत होती. त्या व्यक्तीकडे एक अतिशय भोळाभाबडा सेवक काम करत होता. त्याचे नाव होते हसन. हसन एक चांगला सेवक होता, पण त्याच्यामध्ये एक कमतरता होती. त्याला जे काम सांगितले जाई ते तो लगेच विसरत असे. हसन एकदा त्याच्या मालकाने त्याला बोलवले. हे पैसे घे, बाजारात जा आणि थोडेसे मीठ आण. हसनने पैसे आपल्या पायघोळ विजारीच्या मोठ्या खिशात ठेवले. त्याच्या गावात मिठाला हिक म्हणत असत. हिक. हसन विचार करू लागला, यावेळी काहीही करून आपण हिक हा शब्द विसरायचा नाही. पण हा लक्षात कसा ठेवायचा? शेवटी त्याने मनाशी ठरवलं, आपण बाजारात जाईपर्यंत हिक हा शब्द सतत उच्चारत राहायचं, म्हणजे आपल्याला काय खरेदी करायचं ते लक्षात राहील. मग हसन हिक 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 असं म्हणत धुळीने भरलेल्या रस्त्यावर आपल्या चपला घासत घासत चालू लागला. वाटेत एक शेतकरी पुलाखाली वाहणाऱ्या ओढ्यात गळ टाकून बसला होता. हसनने त्याला बघितले. तोंडाने हिक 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 हे त्याचे बडबडणे सुरूच होते. हसनला गळाला मासा लागताना बघायला आवडायचे. तो त्या शेतकऱ्याजवळ गेला, पण आपण बाजारात चाललोय हे विसरायचे नाही म्हणून हिक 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 अशी त्याच्या तोंडाची टकळी सतत चालूच होती. तुर्कीच्या काही भागात हिक या शब्दाचा अर्थ आहे काहीच नाही. हसन हिक म्हणतोय म्हणून आपल्या गळाला काहीच लागत नाही असे शेतकऱ्याला वाटले. शेतकऱ्याला राग आला. हे असं बोलू नकोस हा, तो हसनवर ओरडला. हसन आश्चर्यचकित झाला. मग काय बोलू, त्याने विचारलं. शेतकरी म्हणाला, पाच दहा तरी लटकावेत, पाच दहा तरी लटकावेत असं म्हण, समजलास का? शेतकऱ्याने जे सांगितले ते लगेच विसरू नये म्हणून हसन तत्परतेने बोलू लागला. पाच दहा तरी लटकावेत, पाच दहा तरी लटकावेत.
शेवटी हे आपल्या चांगल्या लक्षात राहील अशी त्याची खात्री पटली. मग तो धुळीने भरलेल्या रस्त्यावरून पुन्हा आपल्या चपला घासत घासत बाजाराकडे चालू लागला. त्याच्या तोंडाची टकळी सतत चालूच होती. पाचदा तरी लटकावेत, पाचदा तरी लटकावेत. पुढे वाटेत त्याला एक प्रेतयात्रा दिसली. तो थांबून पाहू लागला. पाचदा तरी लटकावेत, पाचदा तरी लटकावेत. त्याचे बडबडणे सुरूच होते. हसनची टकळी ऐकून प्रेतयात्रेतील एका माणसाला राग आला. त्याने हसनला सुनावलं, असं बोलणं योग्य नाही. हसन आश्चर्यचकित झाला. मग काय बोलणं योग्य आहे? त्याने विचारलं. तो माणूस म्हणाला, अरे बाळा, असं म्हण, ईश्वर यांच्या आत्म्याला शांती देवो, ईश्वर यांच्या आत्म्याला शांती देवो. हसन तत्परतेने म्हणू लागला, ईश्वर यांच्या आत्म्याला शांती देवो, ईश्वर यांच्या आत्म्याला शांती देवो. हे आपलं चांगलं लक्षात राहील अशी त्याची खात्री पटली. मग तो धुळीने भरलेल्या रस्त्यावरून आपल्या चपला घासत घासत बाजाराकडे चालू लागला. अचानक एक विचित्र दुर्गंध त्याच्या नाकात शिरला. रस्त्याच्या कडेला एक मासा मरून पडला होता. ईश्वर याच्या आत्म्याला शांती देवो, ईश्वर याच्या आत्म्याला शांती देवो. हसनच्या तोंडाची टकळी चालूच होती. त्याच्या जवळून जाणारा एक माणूस थांबला. तो हसनजवळ आला. त्याने खाली वाकून बघितले. मृत माशाशिवाय त्याला काहीही दिसले नाही. हे असं काय वेड्यासारखं बोलतोयस रे? हसन पूर्वीपेक्षा जास्त आश्चर्यचकित झाला. मग काय बोलणं शहाण्यासारखं असेल? त्याने विचारलं. तो माणूस म्हणाला, म्हण, शी, किती घाणेरडा वास येतोय, शी, किती घाणेरडा वास येतोय. हसनच्या नाकाला दुर्गंध जाणवतच होता. तो म्हणू लागला, शी, किती घाणेरडा वास येतोय, शी, किती घाणेरडा वास येतोय. असं म्हणत म्हणत तो पुढे चालू लागला. आता हे शब्द त्याच्या चांगले लक्षात राहिले. थोडंसं पुढे नुकतंच स्नान करून बाहेर पडलेल्या स्वच्छ टवटवीत तीन स्त्रिया त्याला सामोरे आल्या. हसनचे तोंड सुरूच होते. शी, किती घाणेरडा वास येतोय, शी, किती घाणेरडा वास येतोय. हे ऐकताच त्या स्त्रियांनी आपल्या हातातील पाण्याची भांडी खाली ठेवली आणि त्या हसनवर दगड फेकत डाफरू लागल्या. ये, असं काय म्हणतोस? धाडस तरी तुझं कसं होतं असं म्हणायचं? गरीब बिचारा हसन गोंधळून गेला. मग मी काय बोलायला हवं? त्याने स्त्रियांना विचारलं. एक स्त्री म्हणाली, तू म्हणायला हवंस, वाह, किती सुंदर, किती छान.
हो, इतर स्त्रिया म्हणाल्या, तू म्हणायलाच हवं. वा, किती सुंदर, किती छान. हसनने झुकून त्यांना अभिवादन केले आणि तो म्हणाला, वाह, किती सुंदर, किती छान. तिन्ही स्त्रियांनी मान हलवून पसंती दर्शवली आणि स्मित केले. हसन पुन्हा धुळीने भरलेल्या रस्त्यावरून आपल्या चपला घासत घासत बाजाराकडे चालू लागला. त्याच्या तोंडाची टकळी सुरू झाली. वाह, किती सुंदर, किती छान, वाह, किती सुंदर, किती छान. वाटेत दोन माणसे आपापसात मारामारी करत होते. हसन तिथे थांबला. जेव्हा एका माणसाने दुसऱ्याला ठोसा लगावला तेव्हा हसनच्या तोंडून शब्द बाहेर पडले, वाह, किती सुंदर. जेव्हा दुसऱ्या माणसाने पहिल्या माणसाला ठोसा मारला तेव्हा हसनच्या तोंडून आले, किती छान. हसनची बडबड ऐकून त्या माणसांना संताप आला. त्यांनी मारामारी थांबवली आणि हसनला ठोसे मारले. मग एक जण म्हणाला, बेट्या, पुन्हा असं काही बोललास तर याद राख. आणि त्याने हसनला आणखी एक ठोसा मारला. आता मात्र घाबरून हसनने त्यांना विचारलं, मग मी बोलू तरी काय? दुसरा माणूस म्हणाला, म्हण, सभ्य गृहस्थांनो असे भांडू नका, मारामारी करू नका. हो हो, असंच म्हणायला हवंस तू, पहिला माणूस बोलला. वाटेत चालत असताना हसन ते शब्द पुन्हा पुन्हा उच्चारू लागला. सभ्य गृहस्थांनो असे भांडू नका, मारामारी करू नका. सभ्य गृहस्थांनो असे भांडू नका, मारामारी करू नका. थोड्याच वेळात हे शब्द त्याच्या चांगल्याच लक्षात राहिले. बाजाराजवळच्या रस्त्यावर दोन कुत्रे एकमेकांच्या अंगावर धावून जाताना हसनला दिसले. तो मजेत ते दृश्य पाहू लागला. तोंडाने बडबडू लागला, सभ्य गृहस्थांनो असे भांडू नका, मारामारी करू नका. त्याच्याजवळ उभा असलेला एक माणूस म्हणाला, <laughs> अरे वेडा आहेस की काय, असं म्हणायचं नसतं. हसनचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तो म्हणाला, मग मग आता काय बोलू मी? अरे, तो म्हणाला, आपण म्हणावे, हाड कुत्र्या, चल पळ कुत्र्या.
हसन पुन्हा चालू लागला. हाड कुत्र्या चल पळ कुत्र्या, हाड कुत्र्या चल पळ कुत्र्या, असं म्हणत म्हणत हसन बाजारात पोहोचला. बाजारात शिरल्यावर त्याला पहिल्याच दुकानात एक माणूस चपला बनवताना दिसला. त्या माणसाच्या तोंडात एक चामड्याचा तुकडा होता आणि त्याला तो हव्या तशा मापात खडवत होता. हसनचे शब्द त्याच्या कानावर पडले. हाड कुत्र्या चल पळ कुत्र्या. त्या माणसाने तो चामड्याचा तुकडा थुंकला आणि रागाने ओरडला, ए काय बोलतोयस तू? तूच कुत्रा आहेस. आतापर्यंतच्या अनुभवांनी हसन पूर्णतः गोंधळला होता. <laughs> काका, कृपया माझ्यावर रागवू नका, तो म्हणाला. मी काय बोलू? चपला बनवणारा म्हणाला, काहीच बोलू नको, फक्त हिक म्हण. ओहो, धन्यवाद, हसन ओरडला. हेच तर मला लक्षात ठेवायचं होतं. आणि बाजारात जाऊन आणखी पुढे जाऊन त्याने मीठ खरेदी केले.